मागील 2 दिवसापासून निवडून आलेल्या खासदारांचा शपथविधीचा कार्यक्रम संसदेत चालू आहे. कोणी आपल्या मातृभाषेत शपथ घेत आहे तर कोणी हिंदी किंवा इंग्लिशमध्ये शपथ घेत आहे आणि त्याचसोबत जे आपले श्रद्धास्थान आहेत त्यांचे सुद्धा नारे देत आहेत. परंतु असदुद्दीन ओवैसीने जो नारा दिलेला आहे, सगळ्यात जास्त चर्चा त्याचीच होत आहे. असं नक्की काय केलेलं आहे तेच आपण बघणार आहोत. परंतु आपल्याला पण ही गोष्ट माहीत असेल की ओवैसी आणि कॉन्ट्रोव्हर्सीचा संबंध जुनाच आहे. ते असं काही बोलतात की ज्यामुळे कॉन्ट्रोव्हर्सी 100% होणारच असते किंवा कॉन्ट्रोव्हर्सी व्हावी म्हणूनच ते काही वक्तव्य करत असतात. तर अशाच प्रकारचं शपथ घेताना त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे, त्यामुळे आता वाद होण्याची शक्यता आहे. तर नक्की असदुद्दीन ओवैसीनं काय म्हटलेलं आहे हेच आपण बघूया. तर शपथ घेताना त्यांनी जे नारे दिले, जय भीम, जय मीम, जय तेलंगणा आणि जय पॅलेस्टाईन. होय मित्रांनो, जेव्हा त्यांनी जय पॅलेस्टाईन हा नारा दिला त्यामुळेच वाद निर्माण झालेला आहे. जय भीम, जय मीम, जय तेलंगणा यावर तर कोणाला ऑब्जेक्शन असण्याचा काही संबंधच नसणार आहे. परंतु जेव्हा त्यांनी जय पॅलेस्टाईन नारा दिला तेव्हापासून वाद होण्याची शक्यता आहे. तर यामुळे आता बरेच जण त्यांच्यावर टीका करत आहेत की खायचं एकाचं आणि गुणगान करायचं दुसऱ्याचं, अशा प्रकारची त्यांची वृत्ती आहे असं दिसून येतं. आणि यासोबत 2019 मध्ये एक त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामध्ये ते असं सांगत होते की माझ्या गळ्यावर कोणी चाकू जरी लावला किंवा मला मारलं तरी मी भारत माता की जय असं कधीच म्हणणार नाही, कारण मला संविधानानं अधिकार दिलेला आहे आणि कोणत्याच संविधानाच्या कायद्यानुसार किंवा कोणत्याच आर्टिकलमध्ये असा उल्लेख केला नाही की भारत माता की जय म्हणावंच लागेल, त्यामुळे मी हे कधीच म्हणणार नाही असं म्हटले होते. तर मग आता अनेक जण असा प्रश्न करतायत की स्वतःच्या देशाचं नाव घ्यायला लाज वाटते, तर मग इतरांच्या देशाला जय पॅलेस्टाईन म्हणायला कशी लाज वाटत नाही, अशा प्रकारचे आता बऱ्याच कमेंट येत आहेत. तर यामुळे 100% वाद होण्याची शक्यता आहे आणि वाद होणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जय पॅलेस्टाईन म्हटले म्हणून आपण पॅलेस्टाईनच्या विरोधात आहेत असा अर्थ होतच नाही. बऱ्याच वेळेस भारत सरकारने त्यांना खूप जास्त मदत केलेली आहे, नेहमीच सपोर्ट केलेला आहे. परंतु जेव्हा आपण एका संवैधानिक पदावर जातो तेव्हा कायद्यानुसार जे नियम बनवलेले आहेत त्यांचा मान राखलाच पाहिजे आणि याचमुळे त्यांच्यावर जास्त टीका केली जात आहे. यावर तुमचं काय म्हणणं आहे कमेंटमध्ये.